आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा- माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी यांचे अन्नत्याग आमरण उपोषण तूर्तास स्थगित. शिंदखेडा शहरवासियांच्या 100% पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी यांनी स्वातंत्र्य दिनी अन्नत्याग आमरण उपोषण करण्यासंदर्भात नगरपंचायत प्रशासनास निवेदन दिले होते. नगरपंचायत प्रशासनाच्या आश्वासनानंतर ते उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आले असून नगरपंचायत प्रशासनाद्वारे यासंदर्भात पत्र प्राप्त झालं असल्याचं सुभाष माळी यांनी सांगितलंय. पत्रात नमूद केलंय की माळी यांच्या निवेदनाची दखल नगरपंचायत प्रशासनानं घेत नगरपंचायत प्रशासनाद्वारे जयकुमार रावल, पणन व राजशिष्टाचार मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री धुळे जिल्हा यांच्या आदेशानुसार 100% लोकांना नवीन नळाद्वारे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी मक्तेदारांचा पाठपुरावा केला गेला आहे. तसेच वारंवार तोंडी सूचना देऊन सुद्धा कामात दिरंगाई करत असल्यामुळे मक्तेदार Tejas Constructions and Infra Private Limited, Pune यांना दिनांक 30/7/2025 रोजी नोटीस देण्यात आली आहे. सदर नोटिसीद्वारे मक्तेदार यांना एक दिवसाआड पाणी पुरवठा करून दाखवण्याचं प्रात्यक्षिक कर्मचाऱ्यांना प्रत्यक्षात करून दाखवण्याची तंबी देण्यात आलेली आहे. त्यानुसार नगरपंचायतीमार्फत दैनंदिन पाठपुरावा करत नळ जोडणी संदर्भात कार्यवाही सुरू आहे. तसेच आवश्यक त्या ठिकाणी प्राधान्यानं कामं करून काम पूर्ण झाल्यानंतर मक्तेदाराकडून शहरात प्रत्यक्षात पाणी सोडून तपासणी केली जाईल व संपूर्ण भागात एक दिवसाआड पाणी देण्याचं नियोजन करण्यात येईल. त्यामुळे मक्तेदारामार्फत काम करण्यासाठी थोडा कामाचा कालावधी लागत आहे, तरी काम करण्यासाठी लागणारा कालावधी कमीत कमी वेळेत करून घेण्याचं नियोजन आहे. तरी आपले उपोषण मागे घ्यावे अशी विनंती पत्रातून करण्यात आली आहे. यावर माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी यांनी आपले अन्नत्याग आमरण उपोषण तूर्तास स्थगित केलाय. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.